आपल्याकडे, आपण त्या रूम मध्ये राहायला जायला पाहिजे. पण तुम्हाला कितपत पटतंय की आपली रूम असावी की नसावी? कारण या महागाईच्या दुनियेमध्ये आज तीस चाळीस हजार जरी पेमेंट असला तरी तुम्ही स्वतःची रूम घेण्यासाठी खूप तुम्हाला ताणतणाव आणि सहन करावं लागेल, खटाटोप करावा लागेल आणि बँकांचे लोन्स काढून तुम्हाला रूम्स घ्यायला लागेल. ती रूम घेऊन त्याचे हप्ते पुढचे वीस पंचवीस वर्ष भरावे लागतील. तुमचं आता वय जर तीस असेल तर पुढच्या पंचवीस वीस पंचवीस काय काय ठिकाणी काय काय बँका तीस तीस वर्षाचं लोन करून देतात. तुमचं अर्ध आयुष्य त्या लोन मध्ये जाणार आहे. मग तुमचा त्याच्यामध्ये काय फायदा असणार? तुम्ही मला मुलांसाठी आम्ही करतोय, मुलांसाठी तर करा, नक्की करा. ज्याच्याकडे त्याची कुवत आहे, ज्याच्याकडे जिद्द आहे त्यांनी नक्की करा. पण प्रत्येक भाड्याने राहणाऱ्या व्यक्तीला रूम घेणं गरजेचं आहे का आणि तो घेऊ शकतो का? आणि आपण पोटाला आपल्या आळा देऊन काठ धरून जर एखादी रूम घेत असेल तर आपण आपलं आयुष्य जगतोय का? आपलं आयुष्य आपल्याला जगायचं आहे ते मनमुराद जगायचं आहे, कारण या आयुष्यामध्ये आपल्याला किती वर्षे भेटणार आहेत ही माहिती नाही. आपल्याला जी वर्ष आहेत ती आपल्याला सुखाने समृद्धीच्या एन्जॉयमध्ये जर घालवायची असेल, आपण जन्माला आल्यानंतर त्या गोष्टी जर आपण करत नसेल, वीस पंचवीस वर्षे जर लोन मध्ये आपण पैसे घालवत असेल किंवा लोन हप्ते हप्ते भरत असेल तर आपल्याला काय नक्की त्याच्याकडून भेटणार आहे? तुम्ही ठरवा. चॅनलचा माझा विचार आवडला तर नक्की त्याला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, आज राजकीय संवाद साधायचा तुमच्या हिताचा संवाद आपण आज साधतोय. तो कोणता आहे? आताच्या पिढीला मला सांगायचं आहे की जे आपण आता भाड्याने राहतो, भाड्याने राहणाऱ्याला प्रत्येकाला वाटतं की आपली स्वतःची रूम असावी आणि त्या रूम मध्ये आपण स्वतः राहायला गेलं पाहिजे. पण आताची जी पिढी आहे ना, त्या पिढीला मला सांगावंच वाटतंय की आपल्याला खरंच वाटतं की आपल्याला एखादी रूम असावी आपल्याकडे, आपण त्या रूम मध्ये राहायला जायला पाहिजे. पण तुम्हाला कितपत पटतंय की आपली रूम असावी की नसावी? कारण या महागाईच्या दुनियेमध्ये आज तीस चाळीस हजार जरी पेमेंट असला तरी तुम्ही स्वतःची रूम घेण्यासाठी खूप तुम्हाला ताणतणाव आणि सहन करावं लागेल, खटाटोप करावा लागेल आणि बँकांचे लोन्स काढून तुम्हाला रूम्स घ्यायला लागेल. ती रूम घेऊन त्याचे हप्ते पुढचे वीस पंचवीस वर्ष भरावे लागतील. तुमचं आता वय जर तीस असेल तर पुढच्या पंचवीस वीस पंचवीस काय काय ठिकाणी काय काय बँका तीस तीस वर्षाचं लोन करून देतात. तुमचं अर्ध आयुष्य त्या लोन मध्ये जाणार आहे. मग तुमचा त्याच्यामध्ये काय फायदा असणार? तुम्ही मला मुलांसाठी आम्ही करतोय, मुलांसाठी तर करा, नक्की करा. ज्याच्याकडे त्याची कुवत आहे, ज्याच्याकडे जिद्द आहे त्यांनी नक्की करा. पण प्रत्येक भाड्याने राहणाऱ्या व्यक्तीला रूम घेणं गरजेचं आहे का आणि तो घेऊ शकतो का?
आणि आपण पोटाला आपल्या आळा देऊन काटकसर करून जर एखादी रूम घेत असेल तर आपण आपलं आयुष्य जगतोय का? आपलं आयुष्य आपल्याला जगायचं आहे, ते मनमुराद जगायचं आहे, कारण या आयुष्यामध्ये आपल्याला किती वर्षे भेटणार आहेत ही माहिती नाही. आपल्याला जी वर्ष आहेत ती आपल्याला सुखाने समृद्धीच्या एन्जॉयमध्ये जर घालवायची असेल, आपण जन्माला आल्यानंतर त्या गोष्टी जर आपण करत नसेल, वीस पंचवीस वर्षे जर लोनमध्ये आपण पैसे घालवत असेल किंवा लोन हप्ते हप्ते भरत असेल तर आपल्याला काय नक्की त्याच्यापासून भेटणार आहे तुम्ही ठरवा. चॅनलचा माझा विचार आवडला तर नक्की त्याला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, आज राजकीय संवाद साधायचा नाही तर तुमच्या हिताचा संवाद आपण आज साधतोय. तो कोणता आहे? आताच्या पिढीला मला सांगायचं आहे की जे आपण आता भाड्याने राहतो, भाड्याने राहणाऱ्याला प्रत्येकाला वाटतं की आपली स्वतःची रूम असावी आणि त्या रूममध्ये आपण स्वतः राहायला गेलं पाहिजे. पण आत्ताची जी पिढी आहे ना, त्या पिढीला मला सांगावंच वाटतंय की आपल्याला खरंच वाटतं की आपल्याला एखादी रूम असावी आपल्याकडे, आपण त्या रूममध्ये राहायला जायला पाहिजे. पण तुम्हाला कितपत पटतंय की आपली रूम असावी की नसावी? कारण या महागाईच्या दुनियेमध्ये आज तीस चाळीस हजार जरी पेमेंट असला तरी तुम्ही स्वतःची रूम घेण्यासाठी खूप तुम्हाला ताणतणाव आणि सहन करावं लागेल, खटाटोप करावा लागेल आणि बँकांचे लोन्स काढून तुम्हाला रूम्स घ्यायला लागेल. ते रूम घेऊन त्याचे हप्ते पुढचे वीस पंचवीस वर्ष भरावे लागतील. तुमचं आता वय जर तीस असेल तर पुढच्या पंचवीस वीस पंचवीस काय काय ठिकाणी काय काय बँका तीस तीस वर्षाचं लोन करून देतात. तुमचं अर्ध आयुष्य त्या लोन मध्ये जाणार आहे. मग तुमचा त्याच्यामध्ये काय फायदा असणार? तुम्ही म्हणा मुलांसाठी आम्ही करतोय, मुलांसाठी तर करा, नक्की करा. ज्याच्याकडे त्याची कुवत आहे, ज्याच्याकडे जिद्द आहे त्यांनी नक्की करा. पण प्रत्येक भाड्याने राहणाऱ्या व्यक्तीला रूम घेणं गरजेचं आहे का आणि तो घेऊ शकतो का? आणि आपण पोटाला आपल्या आळा देऊन काटकसर करून जर एखादी रूम घेत असेल तर आपण आपलं आयुष्य जगतोय का? आपलं आयुष्य आपल्याला जगायचं आहे, ते मनमुराद जगायचं आहे, कारण या आयुष्यामध्ये आपल्याला किती वर्षे भेटणार आहेत ही माहिती नाही. आपल्याला जी वर्ष आहेत ती आपल्याला सुखाने समृद्धीच्या एन्जॉयमध्ये जर घालवायची असेल, आपण जन्माला आल्यानंतर त्या गोष्टी जर आपण करत नसेल, वीस पंचवीस वर्ष जर लोनमध्ये आपण पैसे घालवत असेल किंवा लोन हप्ते हप्ते भरत असेल तर आपल्याला काय नक्की त्याच्यापासून भेटणार आहे तुम्ही ठरवा. चॅनलचा माझा विचार आवडला तर नक्की त्याला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, आज राजकीय संवाद साधायचा नाही तर तुमच्या हिताचा संवाद आपण आज साधतोय. तो कोणता आहे? आताच्या पिढीला मला सांगायचं आहे की जे आपण आता भाड्याने राहतो, भाड्याने राहणाऱ्याला प्रत्येकाला वाटतं की आपली स्वतःची रूम असावी आणि त्या रूममध्ये आपण स्वतः राहायला गेलं पाहिजे. पण आत्ताची जी पिढी आहे ना, त्या पिढीला मला सांगावंच वाटतंय की आपल्याला खरंच वाटतं की आपल्याला एखादी रूम असावी आपल्याकडे, आपण त्या रूममध्ये राहायला जायला पाहिजे. पण तुम्हाला कितपत पटतंय की आपली रूम असावी की नसावी?
कारण या महागाईच्या दुनियेमध्ये आज तीस चाळीस हजार जरी पेमेंट असला तरी तुम्ही स्वतःचे रूम घेण्यासाठी खूप तुम्हाला ताणतणाव आणि सहन करावं लागेल, खटाटोप करावा लागेल आणि बँकांचे लोन्स काढून तुम्हाला रूम्स घ्यायला लागेल. ती रूम घेऊन त्याचे हप्ते पुढचे वीस पंचवीस वर्ष भरावे लागतील. तुमचं आता वय जर तीस असेल तर पुढच्या पंचवीस वीस पंचवीस काय काय ठिकाणी काय काय बँका तीस तीस वर्षाचं लोन करून देतात. तुमचं अर्ध आयुष्य त्या लोन मध्ये जाणार आहे. मग तुमचं त्याच्यामध्ये काय फायदा असणार? तुम्ही म्हणाल मुलांसाठी आम्ही करतोय, मुलांसाठी तर करा, नक्की करा. ज्याच्याकडे त्यांची कुवत आहे, ज्याच्याकडे जिद्द आहे त्यांनी नक्की करा. पण प्रत्येक भाड्याने राहणाऱ्या व्यक्तीला रूम घेणं गरजेचं आहे का आणि तो घेऊ शकतो का? आणि आपण पोटाला आपल्या आळा देऊन काटकसर करून जर एखादी रूम घेत असेल तर आपण आपलं आयुष्य जगतोय का? आपलं आयुष्य आपल्याला जगायचं आहे ते मनमुराद जगायचं आहे, कारण या आयुष्यामध्ये आपल्याला किती वर्षे भेटणार आहेत ही माहिती नाही. आपल्याला जी वर्ष आहेत ती आपल्याला सुखाने समृद्धीच्या एन्जॉयमध्ये जर घालवायची असेल, आपण जन्माला आल्यानंतर त्या गोष्टी जर आपण करत नसेल, वीस पंचवीस वर्ष जर लोनमध्ये आपण पैसे घालवत असेल किंवा लोन हप्ते हप्ते भरत असेल तर आपल्याला काय नक्की त्याच्यापासून भेटणार आहे? तुम्ही ठरवा. चॅनलचा माझा विचार आवडला तर नक्की त्याला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, आज राजकीय संवाद साधायचा नाही तर तुमच्या हिताचा संवाद आपण आज साधतोय. तो कोणता आहे? आताच्या पिढीला मला सांगायचं आहे की जे आपण आता भाड्याने राहतो, भाड्याने राहणाऱ्याला प्रत्येकाला वाटतं की आपली स्वतःची रूम असावी आणि त्या रूममध्ये आपण स्वतः राहायला गेलं पाहिजे. पण आताची जी पिढी आहे ना, त्या पिढीला मला सांगावंच वाटतंय की आपल्याला खरंच वाटतं की आपल्याला एखादी रूम असावी आपल्याकडे, आपण त्या रूममध्ये राहायला जायला पाहिजे. पण तुम्हाला कितपत पटतंय की आपली रूम असावी की नसावी? कारण या महागाईच्या दुनियेमध्ये आज तीस चाळीस हजार जरी पेमेंट असला तरी तुम्ही स्वतःची रूम घेण्यासाठी खूप तुम्हाला ताणतणाव आणि सहन करावं लागेल, खटाटोप करावा लागेल आणि बँकांचे लोन्स काढून तुम्हाला रूम्स घ्यायला लागेल. ती रूम घेऊन त्याचे हप्ते पुढचे वीस पंचवीस वर्ष भरावे लागतील. तुमचं आता वय जर तीस असेल तर पुढच्या पंचवीस वीस पंचवीस काय काय ठिकाणी काय काय बँका तीस तीस वर्षाचं लोन करून देतात. तुमचं अर्ध आयुष्य त्या लोन मध्ये जाणार आहे. मग तुमचं त्याच्यामध्ये काय फायदा असणार? तुम्ही म्हणाल मुलांसाठी आम्ही करतोय, मुलांसाठी तर करा, नक्की करा. ज्याच्याकडे त्यांची कुवत आहे, ज्याच्याकडे जिद्द आहे त्यांनी नक्की करा. पण प्रत्येक भाड्याने राहणाऱ्या व्यक्तीला रूम घेणं गरजेचं आहे का आणि तो घेऊ शकतो का? आणि आपण पोटाला आपल्या आळा देऊन काटकसर करून जर एखादी रूम घेत असेल तर आपण आपलं आयुष्य जगतोय का? आपलं आयुष्य आपल्याला जगायचं आहे ते मनमुराद जगायचं आहे, कारण या आयुष्यामध्ये आपल्याला किती वर्षे भेटणार आहेत ही माहिती नाही. आपल्याला जी वर्ष आहेत ती आपल्याला सुखाने समृद्धीच्या एन्जॉयमध्ये जर घालवायची असेल, आपण जन्माला आल्यानंतर त्या गोष्टी जर आपण करत नसेल, वीस पंचवीस वर्ष जर लोनमध्ये आपण पैसे घालवत असेल किंवा लोन हप्ते हप्ते भरत असेल तर आपल्याला काय नक्की त्याच्यापासून भेटणार आहे, तुम्ही ठरवा. चॅनलचा माझा विचार आवडला तर नक्की त्याला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, आज राजकीय संवाद साधायचा नाही तर तुमच्या हिताचा संवाद आपण आज साधतोय. तो कोणता आहे? आत्ताच्या पिढीला मला सांगायचं आहे की जे आपण आता भाड्याने राहतो, भाड्याने राहणाऱ्याला प्रत्येकाला वाटतं की आपली स्वतःची रूम असावी आणि त्या रूममध्ये आपण स्वतः राहायला गेलं पाहिजे. पण आत्ताची जी पिढी आहे ना, त्या पिढीला मला सांगावंच वाटतंय की आपल्याला खरंच वाटतं की आपल्याला एखादी रूम असावी आपल्याकडे, आपण त्या रूममध्ये राहायला जायला पाहिजे. पण तुम्हाला कितपत पटतंय की आपली रूम असावी की नसावी? कारण या महागाईच्या दुनियेमध्ये आज तीस चाळीस हजार जरी पेमेंट असला तरी तुम्ही स्वतःची रूम घेण्यासाठी खूप तुम्हाला ताणतणाव आणि सहन करावा लागेल, खटाटोप करावा लागेल आणि बँकांचे लोन्स काढून तुम्हाला रूम्स घ्यायला लागेल. ते रूम घेऊन त्याचे हप्ते पुढचे वीस पंचवीस वर्ष भरावे लागतील. तुमचं आता वय जर तीस असेल तर पुढच्या पंचवीस वीस पंचवीस काय काय ठिकाणी काय काय बँका तीस तीस वर्षाचं लोन करून देतात. तुमचं अर्ध आयुष्य त्या लोन मध्ये जाणार आहे. मग तुमचं त्याच्यामध्ये काय फायदा असणार? तुम्ही मला मुलांसाठी आम्ही करतोय, मुलांसाठी तर करा, नक्की करा. ज्याच्याकडे त्याची कुवत आहे, ज्याच्याकडे जिद्द आहे त्यांनी नक्की करा. पण प्रत्येक भाड्याने राहणाऱ्या व्यक्तीला रूम घेणं गरजेचं आहे का आणि तो घेऊ शकतो का? आणि आपण पोटाला आपल्या आळा देऊन काटकसर करून जर एखादी रूम घेत असेल तर आपण आपलं आयुष्य जगतोय का? आपलं आयुष्य आपल्याला जगायचं आहे ते मनमुराद जगायचं आहे, कारण या आयुष्यामध्ये आपल्याला किती वर्षे भेटणार आहेत ही माहिती नाही. आपल्याला जी वर्ष आहेत ती आपल्याला सुखाने समृद्धीच्या एन्जॉयमध्ये जर घालवायची असेल, आपण जन्माला आल्यानंतर त्या गोष्टी जर आपण करत नसेल, वीस पंचवीस वर्ष जर लोनमध्ये आपण पैसे घालवत असेल किंवा लोन हप्ते हप्ते भरत असेल तर आपल्याला काय नक्की त्याच्यापासून भेटणार आहे, तुम्ही ठरवा. चॅनलचा माझा विचार आवडला तर नक्की त्याला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, आज राजकीय संवाद साधायचा नाही तर तुमच्या हिताचा संवाद आपण आज साधतोय. तो कोणता आहे? आत्ताच्या पिढीला मला सांगायचं आहे की जे आपण आता भाड्याने राहतो, भाड्याने राहणाऱ्याला प्रत्येकाला वाटतं की आपली स्वतःची रूम असावी आणि त्या रूममध्ये आपण स्वतः राहायला गेलं पाहिजे. पण आत्ताची जी पिढी आहे ना, त्या पिढीला मला सांगावंच वाटतंय की आपल्याला खरंच वाटतं की आपल्याला एखादी रूम असावी आपल्याकडे, आपण त्या रूममध्ये राहायला जायला पाहिजे. पण तुम्हाला कितपत पटतंय की आपली रूम असावी की नसावी? कारण या महागाईच्या दुनियेमध्ये आज तीस चाळीस हजार जरी पेमेंट असला तरी तुम्ही स्वतःची रूम घेण्यासाठी खूप तुम्हाला ताणतणाव आणि सहन करावा लागेल, खटाटोप करावा लागेल आणि बँकांचे लोन्स काढून तुम्हाला रूम्स घ्यायला लागेल. ते रूम घेऊन त्याचे हप्ते पुढचे वीस पंचवीस वर्ष भरावे लागतील. तुमचं आता वय जर तीस असेल तर पुढच्या पंचवीस वीस पंचवीस काय काय ठिकाणी काय काय बँका तीस तीस वर्षाचं लोन करून देतात. तुमचं अर्ध आयुष्य त्या लोन मध्ये जाणार आहे. मग तुमचं त्याच्यामध्ये काय फायदा असणार?
तुम्ही म्हणाल मुलांसाठी आम्ही करतोय, मुलांसाठी तर करा, नक्की करा. ज्याच्याकडे त्यांची कुवत आहे, ज्याच्याकडे जिद्द आहे त्यांनी नक्की करा. पण प्रत्येक भाड्याने राहणाऱ्या व्यक्तीला रूम घेणं गरजेचं आहे का आणि तो घेऊ शकतो का? आणि आपण पोटाला आपल्या आळा देऊन काटकसर करून जर एखादी रूम घेत असेल तर आपण आपलं आयुष्य जगतोय का? आपलं आयुष्य आपल्याला जगायचं आहे ते मनमुराद जगायचं आहे, कारण या आयुष्यामध्ये आपल्याला किती वर्षे भेटणार आहेत ही माहिती नाही. आपल्याला जी वर्ष आहेत ती आपल्याला सुखाने समृद्धीच्या एन्जॉयमध्ये जर घालवायची असेल, आपण जन्माला आल्यानंतर त्या गोष्टी जर आपण करत नसेल, वीस पंचवीस वर्ष जर लोनमध्ये आपण पैसे घालवत असेल किंवा लोन हप्ते हप्ते भरत असेल तर आपल्याला काय नक्की त्याच्यापासून भेटणार आहे तुम्ही ठरवा. चॅनलचा माझा विचार आवडला तर नक्की त्याला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, आज राजकीय संवाद साधायचा नाही तर तुमच्या हिताचा संवाद आपण आज साधतोय. तो कोणता आहे? आताच्या पिढीला मला सांगायचं आहे की जे आपण आता भाड्याने राहतो, भाड्याने राहणाऱ्याला प्रत्येकाला वाटतं की आपली स्वतःची रूम असावी आणि त्या रूममध्ये आपण स्वतः राहायला गेलं पाहिजे. पण आताची जी पिढी आहे ना, त्या पिढीला मला सांगावंच वाटतंय की आपल्याला खरंच वाटतं की आपल्याला एखादी रूम असावी आपल्याकडे, आपण त्या रूममध्ये राहायला जायला पाहिजे. पण तुम्हाला कितपत पटतंय की आपली रूम असावी की नसावी? कारण या महागाईच्या दुनियेमध्ये आज तीस चाळीस हजार जरी पेमेंट असलं तरी तुम्ही स्वतःची रूम घेण्यासाठी खूप तुम्हाला ताणतणाव आणि सहन करावं लागेल, खटाटोप करावा लागेल आणि बँकांचे लोन्स काढून तुम्हाला रूम्स घ्यायला लागेल. ते रूम घेऊन त्याचे हप्ते पुढचे वीस पंचवीस वर्ष भरावे लागतील. तुमचं आता वय जर तीस असेल तर पुढच्या पंचवीस वीस पंचवीस काय काय ठिकाणी काय काय बँका तीस तीस वर्षाचं लोन करून देतात. तुमचं अर्ध आयुष्य त्या लोन मध्ये जाणार आहे. मग तुमचं त्याच्यामध्ये काय फायदा असणार? तुम्ही म्हणाल मुलांसाठी आम्ही करतोय, मुलांसाठी तर करा, नक्की करा. ज्याच्याकडे त्यांची कुवत आहे, ज्याच्याकडे जिद्द आहे त्यांनी नक्की करा. पण प्रत्येक भाड्याने राहणाऱ्या व्यक्तीला रूम घेणं गरजेचं आहे का आणि तो घेऊ शकतो का? आणि आपण पोटाला आपल्या आळा देऊन काटकसर करून जर एखादी रूम घेत असेल तर आपण आपलं आयुष्य जगतोय का? आपलं आयुष्य आपल्याला जगायचं आहे ते मनमुराद जगायचं आहे, कारण या आयुष्यामध्ये आपल्याला किती वर्षे भेटणार आहेत ही माहिती नाही. आपल्याला जी वर्ष आहेत ती आपल्याला सुखाने समृद्धीच्या एन्जॉयमध्ये जर घालवायची असेल, आपण जन्माला आल्यानंतर त्या गोष्टी जर आपण करत नसेल, वीस पंचवीस वर्ष जर लोनमध्ये आपण पैसे घालवत असेल किंवा लोन हप्ते हप्ते भरत असेल तर आपल्याला काय नक्की त्याच्यापासून भेटणार आहे तुम्ही ठरवा. चॅनलचा माझा विचार आवडला तर नक्की त्याला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, आज राजकीय संवाद साधायचा नाही तर तुमच्या हिताचा संवाद आपण आज साधतोय तो कोणता आहे? आताच्या पिढीला मला सांगायचं आहे की जे आपण आता भाड्याने राहतो, भाड्याने राहणाऱ्याला प्रत्येकाला वाटतं की आपली स्वतःची रूम असावी आणि त्या रूममध्ये आपण स्वतः राहायला गेलं पाहिजे. पण आताची जी पिढी आहे ना, त्या पिढीला मला सांगावंच वाटतंय की आपल्याला खरंच वाटतं की आपल्याला एखादी रूम असावी आपल्याकडे, आपण त्या रूममध्ये राहायला जायला पाहिजे. पण तुम्हाला कितपत पटतंय की आपली रूम असावी की नसावी? कारण या महागाईच्या दुनियेमध्ये आज तीस चाळीस हजार जरी पेमेंट असला तरी तुम्ही स्वतःची रूम घेण्यासाठी खूप तुम्हाला ताणतणाव आणि सहन करावं लागेल, खटाटोप करावा लागेल आणि बँकांचे लोन्स काढून तुम्हाला रूम्स घ्यावे लागेल. ते रूम घेऊन त्याचे हप्ते पुढचे वीस पंचवीस वर्ष भरावे लागतील. तुमचं आता वय जर तीस असेल तर पुढच्या पंचवीस वीस पंचवीस काय काय ठिकाणी काय काय बँका तीस तीस वर्षाचं लोन करून देतात. तुमचं अर्ध आयुष्य त्या लोन मध्ये जाणार आहे. मग तुमचा त्याच्यामध्ये काय फायदा असणार? तुम्ही म्हणाल मुलांसाठी आम्ही करतोय, मुलांसाठी तर करा, नक्की करा. ज्याच्याकडे ज्याची कुवत आहे, ज्याच्याकडे जिद्द आहे त्यांनी नक्की करा. पण प्रत्येक भाड्याने राहणाऱ्या व्यक्तीला रूम घेणं गरजेचं आहे का आणि तो घेऊ शकतो का? आणि आपण पोटाला आपल्या आळा देऊन काटकसर करून जर एखादी रूम घेत असेल तर आपण आपलं आयुष्य जगतोय का? आपलं आयुष्य आपल्याला जगायचं आहे ते मनमुराद जगायचं आहे, कारण या आयुष्यामध्ये आपल्याला किती वर्षे भेटणार आहेत ही माहिती नाही. आपल्याला जी वर्ष आहेत ती आपल्याला सुखाने समृद्धीच्या एन्जॉयमध्ये जर घालवायची असेल, आपण जन्माला आल्यानंतर त्या गोष्टी जर आपण करत नसेल, वीस पंचवीस वर्षे जर लोनमध्ये आपण पैसे घालवत असेल किंवा लोन हप्ते हप्ते भरत असेल तर आपल्याला काय नक्की त्याच्यापासून भेटणार आहे? तुम्ही ठरवा. चॅनलचा माझा विचार आवडला तर नक्की त्याला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, आज राजकीय संवाद साधायचा नाही तर तुमच्या हिताचा संवाद आपण आज साधतोय तो कोणता आहे? आताच्या पिढीला मला सांगायचं आहे की जे आपण आता भाड्याने राहतो, भाड्याने राहणाऱ्याला प्रत्येकाला वाटतं की आपली स्वतःची रूम असावी आणि त्या रूममध्ये आपण स्वतः राहायला गेलं पाहिजे. पण आताची जी पिढी आहे ना, त्या पिढीला मला सांगावंच वाटतंय की आपल्याला खरंच वाटतं की आपल्याला एखादी रूम असावी आपल्याकडे, आपण त्या रूममध्ये राहायला जायला पाहिजे. पण तुम्हाला कितपत पटतंय की आपली रूम असावी की नसावी? कारण या महागाईच्या दुनियेमध्ये आज तीस चाळीस हजार जरी पेमेंट असला तरी तुम्ही स्वतःची रूम घेण्यासाठी खूप तुम्हाला ताणतणाव आणि सहन करावं लागेल, खटाटोप करावा लागेल आणि बँकांचे लोन्स काढून तुम्हाला रूम्स घ्यावे लागेल. ते रूम घेऊन त्याचे हप्ते पुढचे वीस पंचवीस वर्ष भरावे लागतील. तुमचं आता वय जर तीस असेल तर पुढच्या पंचवीस वीस पंचवीस काय काय ठिकाणी काय काय बँका तीस तीस वर्षाचं लोन करून देतात. तुमचं अर्ध आयुष्य त्या लोन मध्ये जाणार आहे. मग तुमचा त्याच्यामध्ये काय फायदा असणार? तुम्ही म्हणाल मुलांसाठी आम्ही करतोय, मुलांसाठी तर करा, नक्की करा. ज्याच्याकडे ज्याची कुवत आहे, ज्याच्याकडे जिद्द आहे त्यांनी नक्की करा. पण प्रत्येक भाड्याने राहणाऱ्या व्यक्तीला रूम घेणं गरजेचं आहे का आणि तो घेऊ शकतो का?
आणि आपण पोटाला आपल्या आळा देऊन काटकसर करून जर एखादी रूम घेत असेल तर आपण आपलं आयुष्य जगतोय का? आपलं आयुष्य आपल्याला जगायचं आहे ते मनमुराद जगायचं आहे, कारण या आयुष्यामध्ये आपल्याला किती वर्षे भेटणार आहेत ही माहिती नाही. आपल्याला जी वर्ष आहेत ती आपल्याला सुखाने समृद्धीच्या एन्जॉयमध्ये जर घालवायची असेल, आपण जन्माला आल्यानंतर त्या गोष्टी जर आपण करत नसेल, वीस पंचवीस वर्ष जर लोनमध्ये आपण पैसे घालवत असेल किंवा लोन हप्ते हप्ते भरत असेल तर आपल्याला काय नक्की त्याच्यापासून भेटणार आहे, तुम्ही ठरवा. चॅनलचा माझा विचार आवडला तर नक्की त्याला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, आज राजकीय संवाद साधायचा नाही तर तुमच्या हिताचा संवाद आपण आज साधतोय. तो कोणता आहे? आताच्या पिढीला मला सांगायचं आहे की जे आपण आता भाड्याने राहतो, भाड्याने राहणाऱ्याला प्रत्येकाला वाटतं की आपली स्वतःची रूम असावी आणि त्या रूममध्ये आपण स्वतः राहायला गेलं पाहिजे. पण आताची जी पिढी आहे ना, त्या पिढीला मला सांगावंच वाटतंय की आपल्याला खरंच वाटतं की आपल्याला एखादी रूम असावी आपल्याकडे, आपण त्या रूममध्ये राहायला जायला पाहिजे. पण तुम्हाला कितपत पटतंय की आपली रूम असावी की नसावी? कारण या महागाईच्या दुनियेमध्ये आज तीस चाळीस हजार जरी पेमेंट असला तरी तुम्ही स्वतःची रूम घेण्यासाठी खूप तुम्हाला ताणतणाव आणि सहन करावं लागेल, खटाटोप करावा लागेल आणि बँकांचे लोन्स काढून तुम्हाला रूम्स घ्यावे लागेल. ती रूम घेऊन त्याचे हप्ते पुढचे वीस पंचवीस वर्ष भरावे लागतील. तुमचं आता वय जर तीस असेल तर पुढच्या पंचवीस वीस पंचवीस काय काय ठिकाणी काय काय बँका तीस तीस वर्षाचं लोन करून देतात. तुमचं अर्ध आयुष्य त्या लोन मध्ये जाणार आहे. मग तुमचं त्याच्यामध्ये काय फायदा असणार? तुम्ही मला मुलांसाठी आम्ही करतोय, मुलांसाठी तर करा, नक्की करा. ज्याच्याकडे त्याची कुवत आहे, ज्याच्याकडे जिद्द आहे त्यांनी नक्की करा. पण प्रत्येक भाड्याने राहणाऱ्या व्यक्तीला रूम घेणं गरजेचं आहे का आणि तो घेऊ शकतो का? आणि आपण पोटाला आपल्या आळा देऊन काटकसर करून जर एखादी रूम घेत असेल तर आपण आपलं आयुष्य जगतोय का? आपलं आयुष्य आपल्याला जगायचं आहे ते मनमुराद जगायचं आहे, कारण या आयुष्यामध्ये आपल्याला किती वर्षे भेटणार आहेत ही माहिती नाही. आपल्याला जी वर्ष आहेत ती आपल्याला सुखाने समृद्धीच्या एन्जॉयमध्ये जर घालवायची असेल, आपण जन्माला आल्यानंतर त्या गोष्टी जर आपण करत नसेल, वीस पंचवीस वर्ष जर लोनमध्ये आपण पैसे घालवत असेल किंवा लोन हप्ते हप्ते भरत असेल तर आपल्याला काय नक्की त्याच्यापासून भेटणार आहे, तुम्ही ठरवा. चॅनलचा माझा विचार आवडला तर नक्की त्याला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, आज राजकीय संवाद साधायचा नाही तर तुमच्या हिताचा संवाद आपण आज साधतोय. तो कोणता आहे? आताच्या पिढीला मला सांगायचं आहे की जे आपण आता भाड्याने राहतो, भाड्याने राहणाऱ्याला प्रत्येकाला वाटतं की आपली स्वतःची रूम असावी आणि त्या रूममध्ये आपण स्वतः राहायला गेलं पाहिजे. पण आताची जी पिढी आहे ना, त्या पिढीला मला सांगावंच वाटतंय की आपल्याला खरंच वाटतं की आपल्याला एखादी रूम असावी आपल्याकडे, आपण त्या रूममध्ये राहायला जायला पाहिजे. पण तुम्हाला कितपत पटतंय की आपली रूम असावी की नसावी?
कारण या महागाईच्या दुनियेमध्ये आज तीस चाळीस हजार जरी पेमेंट असलं तरी तुम्ही स्वतःची रूम घेण्यासाठी खूप तुम्हाला ताणतणाव आणि सहन करावं लागेल, खटाटोप करावा लागेल आणि बँकांचे लोन्स काढून तुम्हाला रूम्स घ्यावे लागेल. ते रूम घेऊन त्याचे हप्ते पुढचे वीस पंचवीस वर्ष भरावे लागतील. तुमचं आता वय जर तीस असेल तर पुढच्या पंचवीस वीस पंचवीस काय काय ठिकाणी काय काय बँका तीस तीस वर्षाचं लोन करून देतात. तुमचं अर्ध आयुष्य त्या लोन मध्ये जाणार आहे. मग तुमचं त्याच्यामध्ये काय फायदा असणार? तुम्ही मला मुलांसाठी आम्ही करतोय, मुलांसाठी तर करा, नक्की करा. ज्याच्याकडे त्याची कुवत आहे, ज्याच्याकडे जिद्द आहे त्यांनी नक्की करा. पण प्रत्येक भाड्याने राहणाऱ्या व्यक्तीला रूम घेणं गरजेचं आहे का आणि तो घेऊ शकतो का? आणि आपण पोटाला आपल्या आळा देऊन काटकसर करून जर एखादी रूम घेत असेल तर आपण आपलं आयुष्य जगतोय का? आपलं आयुष्य आपल्याला जगायचं आहे ते मनमुराद जगायचं आहे, कारण या आयुष्यामध्ये आपल्याला किती वर्षे भेटणार आहेत ही माहिती नाही. आपल्याला जी वर्ष आहेत ती आपल्याला सुखाने समृद्धीच्या एन्जॉयमध्ये जर घालवायची असेल, आपण जन्माला आल्यानंतर त्या गोष्टी जर आपण करत नसेल, वीस पंचवीस वर्ष जर लोन मध्ये आपण पैसे घालवत असेल किंवा लोन हप्ते हप्ते भरत असेल तर आपल्याला काय नक्की त्याच्यापासून भेटणार आहे? तुम्ही ठरवा. चॅनलचा माझा विचार आवडला तर नक्की त्याला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, आज राजकीय संवाद साधायचा नाही तर तुमच्या हिताचा संवाद आपण आज साधतोय. तो कोणता आहे? आत्ताच्या पिढीला मला सांगायचं आहे की जे आपण आता भाड्याने राहतो, भाड्याने राहणाऱ्याला प्रत्येकाला वाटतं की आपली स्वतःची रूम असावी आणि त्या रूममध्ये आपण स्वतः राहायला गेलं पाहिजे. पण आत्ताची जी पिढी आहे ना, त्या पिढीला मला सांगावंच वाटतंय की आपल्याला खरंच वाटतं की आपल्याला एखादी रूम असावी आपल्याकडे, आपण त्या रूममध्ये राहायला जायला पाहिजे. पण तुम्हाला कितपत पटतंय की आपली रूम असावी की नसावी? कारण या महागाईच्या दुनियेमध्ये आज तीस चाळीस हजार जरी पेमेंट असलं तरी तुम्ही स्वतःची रूम घेण्यासाठी खूप तुम्हाला ताणतणाव आणि सहन करावं लागेल, खटाटोप करावा लागेल आणि बँकांचे लोन्स काढून तुम्हाला रूम्स घ्यावे लागेल.